20 सुटला या मैदानातला आणि 20 मध्ये कोण कुठनं कसा पळतोय. सुंदर असे लढत चालू आहे.
इकडं दोन गाड्यांच्या मध्ये लढत आहे, साई आणि हरण्या. इकडं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि लढत लढत झाली.
साई आणि हरण्याची गाडी. ए मागणं तिकडं तीन गाड्या आहेत, गाड्यावरती लक्ष द्या.
क्रमांक 20 चा निकाल, गट क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी संतोष तोरकर ठाणे विटावा, साहिल प्रतिष्ठान द्वारी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला समाजसेवक संतोष तोरकर ठाणे विटावा यांचा या ठिकाणी साई पाहिला आणि त्यांच्या या ठिकाणी उजला पाहिला साहिल प्रतिदान डोरले हेमंत सेठ फुलोरे यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळली या ठिकाणी बाळू ड्रायव्हरने गाडी ठिकाणी सीमेला पात्र हरण्या आणि साईची गाडी. मगाशी या ठिकाणी सुंदर.